नमस्कार मंडळी, welcome back. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण आहोत इंदौरमध्ये. इंदौरमध्ये आल्या आल्या खूप ठिकाणी आपण फिरलेलो आहोत. आता आपण चाललो आहे नवीन ठिकाणी. त्याआधी आपण पॅलेस फिरलो, होळकर राजवंश गॅलरी पाहिली आणि त्यानंतर आता इंदौरमधले काही फेमस नमकीनसुद्धा आपण घेणार आहोत. तर ह्यातले काही आम्ही टेस्ट केले आणि आम्हाला जे आवडले ते घेतले, पण खरंच वेगळी टेस्ट लागते आणि इंदौर ह्या गोष्टींसाठी खूप जास्त फेमससुद्धा आहे. इथून काही नमकीन्स घेतल्यानंतर आता आपण चाललेलो आहोत मंदिरामध्ये. कोणतं मंदिर आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. पॅलेसच्या बाहेर तुम्हाला छान मार्केट मिळेल, तिथे तुम्ही खूप सारी शॉपिंगसुद्धा करू शकता. पॅलेसपासून अगदी दहा मिनिटाच्या डिस्टन्सवरती अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे आणि आता आपण तिकडे चाललेलो आहोत. माझी खूप दिवसांपासून इच्छा होती या मंदिरामध्ये जाण्याची, पण मला हे माहिती नव्हतं की हे मंदिर इंदौरमध्ये आहे. तर आता आपण त्या मंदिरामध्ये पोचलेलो आहोत, म्हणजे बाहेर आहोत आणि एंट्रीलाच खूप छान असे दोन्ही बाजूला दोन दोन हत्ती आहेत आणि त्याच्यावरती अगदी रेखीव काम केलेलं आहे आणि ही एक आकर्षित करणारी गोष्ट आहे मंदिराची. हे मंदिर आधी छोटंसं होतं, पण काही वर्षांपूर्वी वीस करोड खर्च करून हे मंदिर आता इतकं सुंदर बांधलेलं आहे. इथे खूप जास्त गर्दी होते आजकाल, कारण इंदौरमध्ये जी लोकं येतात ती ह्या मंदिरामध्ये येतातच. माझं स्पेशल कारण होतं या मंदिरामध्ये येण्याचं ते असं की लग्नाआधी मी कधी जेवण केलं नाही किंवा मला कधी जेवण करायची गरजच लागली नाही. आई सगळं हातामध्ये द्यायची आणि लग्नानंतर आपल्याला सगळ्यांनाच सगळं करावं लागतं. पण देवीच्या कृपेने मला कधीच कुठलाही एखादा नवीन पदार्थ जरी करायचा असेल किंवा ट्रेडिशनल पदार्थ जरी करायचा असेल तरी मला कधीच कोणाला विचारायची गरज लागली नाही. आणि मला वाटतं की हे माझ्यासाठी देवीने दिलेलं एक वरदान. आणि दुसरी गोष्ट अशी की देवाने एखादं आपल्याला वरदान दिलं असेल ना, तर देवाचे आभार आपण मानलेच पाहिजेत आणि त्यासाठीच मला ह्या मंदिरामध्ये यायचं होतं. मला इकडे येण्यापूर्वी अजिबात माहिती नव्हतं की इंदौरमध्ये हे मंदिर आहे. इकडे आल्यानंतर मला ते कळलं आणि फायनली त्या मंदिरात जाण्याची माझी इच्छा जी आहे ती पूर्ण झाली. देवीचे आभार व्यक्त करण्याची जी माझी इच्छा होती ती पूर्ण झाली. का मला असं वाटतं की जी काय आपण मेहनत करतो, जे काय कष्ट करतो ते ह्यासाठीच करतो की आपल्या घरामध्ये धनधान्यांची भरभराटी राहावी. त्यानंतर आपल्या घरामध्ये कधीच कसली कमतरता भासू नये. आपल्या घरामध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती हा जेवून खाऊन अगदी समाधानाने जायला पाहिजे. आणि इतके वर्ष देवीचा आशीर्वाद आपल्या घरावरती जर असेल तर देवीचे आभार आपण व्यक्त केलेच पाहिजेत ना. त्यासाठीच मला इथे आतुरतेने यायचं होतं. देवीकडे मी एकच मागितलं की माझ्या घरामध्ये धनधान्यांची भरभराटी राहू दे, कधीच आमच्या घरामध्ये कसल्याच गोष्टींची कमतरता भासू नको देऊस आणि आमच्या घरी येणारा प्रत्येक व्यक्ती जेवून खाऊन इतका समाधानी होऊ दे की त्याला परत परत आमच्या घरी यावंसं वाटेल. इतकंच माझं देवीकडे मागणं होतं आणि देवीकडे एवढीच मागणी होती.
की तुझा कायम आशीर्वाद आमच्या घरावरती राहू दे. आणि जेव्हापासून मला कळतंय, जेव्हापासून मी जेवण करते ना, मी किचन अक्षरशः देवघराप्रमाणे ठेवते आणि प्रत्येकाने हे ठेवलंच पाहिजे. मला जी ओढ निर्माण केलेली आहे जेवणाबद्दल किंवा आपल्या घरातल्यांना खाऊ पिऊ घालण्याबद्दल, ती देवीनेच माझ्या मनामध्ये निर्माण केलेली आहे. आणि खरंच देवीचे मी मनापासून त्यासाठी आभार व्यक्त करते. आणि माझी मनात असलेली इच्छासुद्धा आज पूर्ण झाली या मंदिरात येण्याची, त्याच्यामुळे मी खूप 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 खुश होते. दर्शन करून झाल्यानंतर आम्ही केलं मम्मी पप्पांना बाय बाय. मम्मी पप्पांची बस लवकर होती. उज्जैनपासून आपला हा प्रवास सुरू झाला होता. त्यानंतर ओंकारेश्वर आणि त्यानंतर इंदौर, तीनही ठिकाणी आपण खूप एन्जॉय केलं, खूप ठिकाणी फिरलो आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. मम्मी पप्पांची बस आणि आमच्या बसमध्ये पाच तासांचा फरक होता आणि आमचं बस स्टॉपसुद्धा वेगळं होतं. सो फायनली मम्मी पप्पांना पहिल्याच सीट बुक करून दिलं होतं, त्याच्यामुळे ते आरामात बसले आणि त्यांचा प्रवास सुरू झाला होता. आता पाच तास इंदौरमध्ये काय करायचं हा प्रश्न आम्हाला पडला होता. तर आम्ही बस स्टॉपवरून गेलो पहिल्यांदा मॉलमध्ये, कारण थोडीफार भूकसुद्धा लागली होती आणि फ्रेशसुद्धा व्हायचं होतं. बाहेर फ्रेश व्हायचं म्हटलं की थोडा हायजीनचा प्रश्न येतो, त्याच्यामुळे मॉलमध्येच ते बेटर पडतं. इंदौरमध्ये आम्ही इंदौरच्या लोकल बसनेसुद्धा प्रवास केला होता. फायनली साडे दहा वाजता आमचा प्रवास सुरू झाला होता इंदौरमधून. आणि त्यानंतर अनफॉर्च्युनेटली मी काही शूट केलं नाही, कारण माझी तब्येत इतकी खराब झाली होती, कारण इतके दिवस बाहेरचं पाणी पिऊन किंवा बाहेरचं खाऊन खूप जास्त त्रास होत होता, त्याच्यामुळे मला काहीच शूट करायची बिलकुल इच्छा नव्हती. सकाळी आम्ही पाच वाजता पोहोचणार होतो, पण बस लेट झाली आणि आम्हाला दोन तास बसने लेट सोडलं. पण ठीक आहे, साडेसात वाजता आम्ही पोचलो आणि त्यानंतर हे ऑफिसला गेले. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बाय.